देविका बनवून दाखवणार तुम्हाला शब्द. वेदिका, घे बेटा. देविका, कोणते अक्षर घेते? काय ते? बोल, काय आहे? हां, त्याच्यावर एक मात्रा. झो, झो. काय? तुम्ही थांबा रे. हां, बोल बेटा, काय शब्द तयार? Very good. आता याच्यातून अजून अक्षर घे बरं. काय ते अक्षर?
त.
त. काय तयार झाला? Very good. अजून एक घे मग, छान वाचता येते तुला. काय तो? बघा, वेदिका किती छान अक्षर वाचते. काय बेटा ते?
ख.
हां, व्हेरी गुड.
खडी.
व्हेरी गुड, छान. अजून, अजून घे. हां, हा घे, हा घे. हा काय आहे? काय बेटा तो?
फ.
व्हेरी गुड, छान. बघा, किती छान सांगते ती. काय शब्द तयार केला?
फळी.
Very good. अजून कोणता आहे? हा, कर आता शब्द तयार परत. बघा, तिने किती शब्द तयार केले. काय बेटा ते?
ब.
ब. Very good. त्याला अडी जोडायचं आहे.
बडी.
छान. चला अजून. हे ना घे. काय ते अक्षर?
मळी.
व्हेरी गुड, छान. अजून?
ग.
काय झाला? गो. अडी जोडायचं त्याला परत अजून.
अळी.
व्हेरी गुड, छान, व्हेरी गुड. बघा, देविकाने किती शब्द तयार केले.